नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर आपल्या सरकारने कोणत्या प्रकारचे नवीन योजना आणलेल्या आहेत आणि योजना म योजनेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणींना कोणत्या कशा प्रकारे पैसे देण्याचा त्यांनी आपला एक महत्त्वाचा पॉईंट मांडलेला आहे, तो आपण बघणार आहोत. तर ते पॉईंट म्हणजे की हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशन नेमकंच पार पडलेलं आहे आणि आता देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की हा डिसेंबर महिना लगेच आपण डिसेंबर महिन्याचा हप्ता आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि तो थेट आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, हे त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं आणि सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणीचा हा हप्ता या दोन तीन दिवसातच मिळणार आहे आणि तो कशा प्रकारे मिळणार आहे तेही आपण बघणार आहोत. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून काही फेक अकाउंटही त्यांनी क्रिके क्रिएट केले होते आणि त्या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तेही आपले डॉक्युमेंट बाद होणार आहेत आणि काही महिलांना त्या गोष्टीपासून वंचितही राहावं लागेल असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या हितासाठी त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजेच की जे त्या लाडक्या बहिणीच्या योजनेला पात्र नाहीत त्यांना त्या योजनेबाहेर काढण्याचा एक त्यांनी अनाऊन्समेंट केलेला आहे. ते म्हणजेच की तीन ते चार अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्या अटी कोणत्या आहेत त्या आपण बघणार आहोत. त्या म्हणजेच की ज्या घरामध्ये चार चाकी वाहन किंवा आपल्या घरामध्ये कोणी नोकरीला लागलेलं असेल आणि ज्या घरामध्ये अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल त्यांना आपल्या या लाडक्या बहिणीच्या योजनेतून अपात्र ठरवणार आहेत आणि त्यांना आपल्या लाडक्या बहिणी सम ना समजता त्यांनी एक महत्त्वाची एक घोषणा केलेली आहे. ती म्हणजे की आपल्या लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस साडेपाच हजार रुपये आणि अशी प्लस करता एकवीसशे रुपये डिसेंबरचा हा महिना हा लवकरात लवकर जमा करण्याचा प्रयत्न करणार आहे.